करवीर तालुक्यातील मुडशिंगी इथल्या प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी नेमणुकीच्या ठिकाणी न राहता शासनाकडून घर भाडे भत्ता घेतलाय. नियमांचं उल्लंघन करून त्यांनी शासनाची फसवणूक केली आहे. संबंधितांवर कारवाई करावी आणि घर भाडे भत्त्याची रक्कम वसूल करावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते शरद पवार यांनी केली आहे. करवीर तालुक्यातील मुडशिंगी इथल्या प्राथमिक शाळेत एक मुख्याध्यापक आणि सात शिक्षक कार्यरत आहेत. पण हे शिक्षक नेमणुकीच्या ठिकाणी राहत नाहीत. ग्रामसभेचा ठराव नसतानाही या शिक्षकांनी नियमांचं उल्लंघन केलंय. मुख्यालयाच्या ठिकाणी न राहता त्यांनी दोन हजार एकोणीस वीस आणि एकवीस बावीस या वर्षात शासनाकडून घर भाडे भत्ता घेतलाय. घर भाडे भत्त्याच्या स्वरूपात त्यांनी शासनाची फसवणूक केली आहे. याबद्दलची तक्रार माहिती अधिकारी कार्यकर्ते शरद धोंडीराम पवार यांनी केली आहे. जिल्हा परिषद शिक्षणाधिकाऱ्यांनी संबंधित शिक्षकांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रकाराच्या चौकशीसाठी विस्तार अधिकारी नम्रता गुरसाळे यांची नेमणूक करण्यात आली आहे. पुढे कोणतीच कारवाई झालेली नाही.
अ, विद्यामंदिर मुडशिंगी येथील दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ह्या शिक्षकांनी अ, कोणताही ठराव न घेता अ, शासनाकडून घरभाडे भत्ता अ, घेतलेला आहे. तरी ह्याची तात्काळ चौकशी होऊन त्यांच्याकडून तो वसूल करण्यात यावा अशी आमची मागणी आम्ही गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे हातकणंगले येथे दिलेली आहे आणि जनता दरबारमध्ये सुद्धा त्याची तक्रार दाखल केलेली आहे.